दहशतवादाच्या विरोधात कठोर कारवाई करू अशी घोषणा करणाऱ्या मोदी सरकारच्या वल्गना आता जनतेच्या समोर आल्यात. आकडेवारीच्या पुराव्यानिशी मोदी सरकारचं दहशतवादाच्या विरोधातलं अपयश देशानं पाहिलं. मोदी सरकारच्या काळामध्ये ना दहशतवाद कमी झाला ना शहीद होणाऱ्या जवानांची संख्या. नोटाबंदीमुळे दहशतवादाचं कंबरडं मोडेल हा सरकारचा दावा सुद्धा खोटा ठरला.
2 जानेवारी 2016 पठाणकोट हल्ला, 7 जवान शहीद. 18 सप्टेंबर 2016 उरी हल्ला, 19 जवान शहीद. 14 जानेवारी 2019 पुलवामा हल्ला, 40 जवान शहीद. जवानांवर झालेले हे मोठे हल्ले आणि त्यात शहीद झालेल्या जवानांची संख्या यावरून पंतप्रधान नरेंद्र मोदी सरकारचं अपयश अधोरेखित होतंय. मागील 5 दिवसात पुलवामा हल्ल्यातल्या शहीदांची संख्या ही 46 पर्यंत पोहोचली आहे. हे झालं 5 दिवसातलं. पण मागील 5 वर्षातील आकडेवारी कशी आहे तेही पाहूयात. मागील 4 वर्षात काश्मीरमध्ये 18 दहशतवादी हल्ले झाले. त्यात CRPF camp, army camp, हवाई दलाचा तळ आणि लष्करी तळाचा समावेश आहे. गुरदासपूर, उधमपूर, पामपोर, उरी, पठाणकोट, अमरनाथ यात्रा, सुंजवान आर्मी कॅम्प या विविध ठिकाणी हे दहशतवादी हल्ले झाले. मोदी सरकारच्या काळात दहशतवादी हल्ले तर वाढलेच, पण त्याशिवाय काश्मीरमधल्या युवकांचं दहशतवादाकडे वळण्याचं प्रमाणही वाढलं. आधीच्या UPA सरकारच्या काळातील आणि मोदी सरकारच्या काळातील आकडेवारी पाहिल्यास हे लक्षात येईल. UPAच्या कार्यकाळात 2010 मध्ये 54, 2011 मध्ये 23, 2012 मध्ये 21, 2013 मध्ये 16 आणि 2014 मध्ये 53 युवक दहशतवादाकडे ओढले गेले. 2015 मध्ये 66, 2016 मध्ये 88, 2017 मध्ये 126 आणि 2018 मध्ये 191 युवकांनी दहशतवादी संघटनांमध्ये प्रवेश केला. युवक जसे दहशतवादाकडे मोठ्या प्रमाणात वळले, त्याच प्रकारे ठार होणारे नागरिक आणि शहीद होणाऱ्या जवानांची आकडेवारी पाहूयात. UPAच्या कार्यकाळात 2009 मध्ये 55 नागरिक ठार झाले तर 78 जवान शहीद झाले. 2014 मध्ये 32 नागरिक ठार तर 52 जवान शहीद झाले. 2010 मध्ये 36 नागरिक ठार झाले तर 69 जवान शहीद झाले. 2015 मध्ये 20 नागरिक ठार तर 42 जवान शहीद झाले. 2011 मध्ये 34 नागरिक ठार तर 30 जवान शहीद झाले. 2016 मध्ये 15 नागरिक ठार झाले तर 88 जवान शहीद झाले. 2012 मध्ये 16 नागरिक ठार झाले तर 17 जवान शहीद झाले. 2017 मध्ये 57 नागरिक ठार झाले, 83 जवान शहीद झाले. 2013 मध्ये 20 नागरिक ठार तर 61 जवान शहीद झाले. 2018 मध्ये 86 नागरिक ठार झाले तर 95 जवान शहीद झाले.
UPA सरकारपेक्षा सरस कामगिरी करू असा दावा नरेंद्र मोदी करत होते. मनमोहन सिंग आणि मोदी यांच्या कार्यकाळात किती दहशतवादी मारले गेले तेही पाहूयात. 2009 मध्ये 242 दहशतवाद्यांचा खात्मा करण्यात आला, तर 2014 मध्ये 110 दहशतवादी मारण्यात आले. 2010 मध्ये 270 तर 2015 मध्ये 113, 2011 मध्ये 119 तर 2016 मध्ये 165, 2012 मध्ये 84 तर 2017 मध्ये 218 आणि 2013 मध्ये 100 तर 2018 मध्ये 270 दहशतवाद्यांचा खात्मा करण्यात आला. पंतप्रधानांनी 8 नोव्हेंबर 2016 रोजी नोटबंदीची घोषणा केली. नोटबंदीमुळे दहशतवादी आणि माओवाद्यांचं कंबरडं मोडेल असा दावा करण्यात आला होता. तर काश्मीरमध्ये सुरू असलेल्या दगडफेकीच्या घटना यामुळे कमी होतील असाही दावा करण्यात आला होता. मोदी सरकारनं नोटाबंदीवरून केलेले दावे सत्यात आलेच नाही. काश्मीरमध्ये दगडफेकीच्या घटना सुरूच आहेत. मोठ्या संख्येनं आजही दगडफेके रस्त्यावर उतरतायत. इतकंच नाही तर दहशतवादी संघटनांमध्ये जाणाऱ्या युवकांची संख्या आता वाढली आहे. एकंदरीतच आवेशपूर्ण घोषणा देणाऱ्या सरकारचे दावे आकडेवारी पाहिल्यावर फोल ठरल्याचं लक्षात येतंय. Bureau report, TV9 Marathi.